मतचोरीचा आरोप सिद्ध करावा अन्यथा क्षमा मागावी, राहुल गांधी यांना पुन्हा एकदा निवडणूक आयोगाची कठोर सूचना. संबंध नसलेले आरोप करू नयेत, आयोगानं ठणकावलं. विधानसभा निवडणुकीआधी 2 जण भेटलेले होते, त्यांनी 160 जागा जिंकण्याचा दावा केला. निवडणूक आयोगावर विश्वास असल्यानं दोघांकडे दुर्लक्ष केलं, शरद पवार यांचा गौप्यस्फोट. एका घरात एक व्यक्ती राहत असताना 40 लोकांनी मतदान केलं. निवडणूक आयोगानं स्वतंत्र कारवाई करण्याची गरज. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, शरद पवार यांची मागणी. शरद पवार यांना राहुल गांधी यांना भेटल्यावरच घोटाळ्याची आठवण झाली का? पवार यांच्यावर राहुल गांधींचा परिणाम झालेला दिसतोय, मुख्यमंत्री फडणवीस यांची टीका. दोनही भाऊ एकत्र येत असल्यानं अनेकांच्या पोटात दुखतंय, अनेकांची झोप उडाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर आम्ही आघाडीबाबत निर्णय घेऊ, शरद पवार यांची प्रतिक्रिया. तर ठाकरे बंधू एकत्र येतील हे निश्चित, मात्र महाविकास आघाडी नसेल यात काही तथ्य नाही. अजून चर्चेसाठी 3 ते 4 महिने आहेत, अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांचा सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल. तटकरे यांनी एकनाथ शिंदेंची चर्चा केली असली तरीही ते भरत शेठ यांनाच रायगडचा पालकमंत्री करतील, आमदार महेंद्र थोरवे यांचं वक्तव्य. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यात महसूल मंत्री बावनकुळेंसमोरच जुंपली. मंजूर करून आणलेल्या कामाच्या श्रेयवादावरून बाचाबाची. प्रफुल्ल लोढा प्रकरणाबाबत आम्ही बोलत होतो म्हणून आमचं तोंड बंद करण्यासाठी हे षडयंत्र. खेवलकर प्रकरणाबाबत एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया. प्रफुल्ल लोढा यांचा विषय मी सोडलेला नाही आणि सोडणारही नाही, खडसेंचं वक्तव्य. ठाण्यामध्ये महापालिकेकडून ठाणे वर्षा मॅरेथॉनचं 6 वर्षांनी आज आयोजन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दाखवला जाणार हिरवा झेंडा. Beed च्या परळीमध्ये वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळ निवडीसाठी आज मतदान. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे त्यांचं एकत्र पॅनल. 43,000 सभासद बजावणार मतदानाचा हक्क. बेळगावमध्ये कर्नाटकचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांना शेतकऱ्यांकडून घेराव. वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी मंत्री गुंडूराव होते उपस्थित. परत जाताना शेतकऱ्यांनी घातला घेराव. लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण. 26 लाख लाडक्या बहिणींची होणार तपासणी. वर्षभरापासून 1 कोटींपेक्षा अधिक महिलांनी घेतला योजनेचा लाभ. निवडणूक आयोगानं 334 पक्षांना पक्षांच्या यादीतून हटवलं. आता देशभरात 2854 राजकीय पक्षांपैकी 2520 पक्ष उरले.
पिण्याच्या पाण्यासाठी वडेगाव येथील महिलांचा पंचायत समितीच्या आमसभेत घागर मोर्चा. गेल्या 20 वर्षांपासून बोरवेलवर अवलंबून जलजीवन मिशन योजनेचा उपयोग काय असा प्रश्न करत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त. Nagpur च्या कोराडी येथील महालक्ष्मी मंदिरात स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना. अपघातात काही मजूर गंभीर जखमी असल्याची माहिती. स्लॅब टाकण्याचं काम सुरू असतानाच ही घडली दुर्घटना. मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. सिंधुदुर्गातील 110 किलोमीटर चौपदरीकरणाचं काम पूर्ण, मात्र ठिकठिकाणी खड्डे. यंदाही कोकणवासियांचा गणेश चतुर्थीला खड्ड्यातून प्रवास. Latur जिल्ह्यातील जकनाळ पाटी येथे खड्डेयुक्त रस्त्याचा नागरिकांनी साजरा केला वाढदिवस. रस्ता दुरुस्तीच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांचं अनोखं आंदोलन. साताऱ्यातील पुसेसावळी कराड रस्त्यावर गेल्या काही वर्षांपासून खड्डेच खड्डे, त्यामुळे पादचारी आणि वाहन चालक त्रस्त, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. संभाजीनगरमध्ये पैठणच्या नवगावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्यानं ग्रामस्थांचं आंदोलन. मृतदेहासह ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन. तातडीनं जागा आणि रस्ता उपलब्ध करून देण्याची केली मागणी. प्रहार संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आंदोलन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची केली मागणी, तर मंत्रालयावर मोर्चा काढण्याचा सुद्धा दिला इशारा. Hingoli मध्ये सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी आदिवासी बांधवांचा मोर्चा. हातामध्ये पदवीचे कागदपत्र घेत मोर्चा. साखळी उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आदिवासी समाजाचा हा भव्य मोर्चा. उजनी धरण 100% भरलं. Pune, Solapur आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता मिटली. धरणातील पाणीसाठा 117.11 TMCवर येऊन पोहोचला. पैठणच्या जायकवाडी धरणात 92% जलसाठा जमा. यंदा 1,80,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येण्याची दाट शक्यता. धरणातील पाणी नदीपात्रात आणि उजव्या कालव्यात सोडण्यात आलं. इंदापूरमध्ये अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पावसाला सुरुवात. मका ज्वारीच्या पेरणीनंतर पिकांना मोठ्या प्रमाणात फायदा, मात्र काढणीला आलेल्या फळबागांना पावसाचा फटका बसण्याची शक्यता. Pune Nagpur वंदे भारत आजपासून धावणार. 12 तासात पुण्याहून गाठता येणार Nagpur. प्रवाशांचा चांगला प्रतिसादही मिळण्याचा अंदाज. बारामतीतील विमान प्रशिक्षण घेणाऱ्या शिकाऊ विमानाचा अपघात. रेडबर्ड प्रशिक्षण संस्थेचं विमान लँडिंग करताना पुढचं चाक वाकडं झाल्यानं अपघात झाल्याची माहिती. रेडबर्ड या विमानाचे सातत्यानं होत आहेत अपघात. अज्ञात ट्रकची 2 दुचाकीस्वारांना धडक, दोघेही दुचाकीस्वार गंभीर जखमी. आरमोरी तालुक्यातील घटना.
उड्डाणपुलाच्या खोदकामात आढळला हाडांचा सांगाडा. Nagpur च्या सक्करदरा परिसरातील बेसा पॉवर हाऊस जवळ खोदकाम होतं सुरू. ओळख पटवण्याचा सध्या तपास सुरू. अहिल्यानगरमध्ये अकोले येथे आदिवासी दिनानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आगमन. हजारो आदिवासी बांधव सोहळ्यामध्ये सहभागी आणि या दिनानिमित्त आदिवासी बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण. शहापूर तालुक्यात जागतिक आदिवासी दिन उत्साहात संपन्न. जागतिक दिनानिमित्त आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत पारंपरिक वाद्य वाजवत मिरवणूक काढत आदिवासी दिन उत्साहात केला साजरा. जागतिक आदिवासी दिनानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात मोठा उत्साह. माजी आमदार शरदकुमार गावित यांच्या वतीनं रॅलीचं आयोजन. रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांचा सहभाग. Gondia मध्ये जागतिक आदिवासी दिनानिमित्त उत्साह. आदिवासी बांधवांनी पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करत काढली रॅली. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नेटवर्क अचानकपणे ठप्प, त्यामुळे चेक इन आणि बोर्डिंग मॅन्युअल मोडवर गेले असून येथे प्रवाशांची मोठी गर्दी. शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये Bhandara जिल्हा केंद्रस्थानी घोटाळा प्रकरण 12 ते 13 वर्षांपूर्वीपासून सुरू. शालेय शिक्षण विभागाच्या विशेष तपास पथकाकडून तपासाचे आदेश. संभाजीनगरमध्ये जन्ममृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नागरिकांचं या कार्यालयातून त्या कार्यालयात हेलपाटे सुरू. प्रमाणपत्र वेळेवर मिळत नसल्यानं नागरिक मात्र चांगलेच त्रस्त. परळी शहर पुन्हा हादरलं. व्हाईटनरची नशा करणाऱ्या मुलानं आईवडिलांसह आजीवर केला चाकून हल्ला. गंभीर जखमी आजीसह आईवडिलांवर उपचार सुरू. ऑपरेशन सिंदूरमध्ये 5 पाकिस्तानी विमानं पाडली. हवाई दल प्रमुखांचा गौप्यस्फोट. शत्रूचं मोठं नुकसान. नष्ट झालेल्या दहशतवादी अड्ड्यांचे फोटो सर्वांसमोर आल्याचीही दिली माहिती. हिमाचल प्रदेशमधील शिमला जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे भूस्खलन. डोंगराचा मोठा भाग कोसळून खाली आला असून काकर बगोरा रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प. उत्तर प्रदेशमध्ये 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे गंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. वाराणसीमध्ये नमोघाट परिसरात गंगा नदी पात्राबाहेर. जम्मूच्या किश्तवाडमध्ये पाकिस्तानमधून कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांच्या घरांवर पोलिसांचे छापे. जम्मू काश्मीर पोलिसांची कारवाई. दहशतवाद विरोधी मोहिमेचा हा एक भाग असून या कारवाईमुळे दहशतवादी कारवायांना आळा घालण्याचा प्रयत्न. चीनच्या ग्वांगझू प्रांतातील युझोंग काउंटीमध्ये जोरदार पाऊस. डोंगरातून आलेल्या पुरात 10 जणांचा मृत्यू झाला असून 33 जण बेपत्ता.
सौदी अरेबियातील मक्का प्रांतातल्या ताईफ शहरात जोरदार पावसामुळे मोठा पूर. मुसळधार पावसामुळे रस्ते आणि घरांमध्ये पाणी साचलं असून वाहतूक पूर्णतः विस्कळीत. आपत्कालीन सेवेच्या अधिकाऱ्यांनी लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवायला केली सुरुवात. जॉर्जियामधील बटुमी शहरात सलग पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती. शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून वाहतूक व्यवस्थेला मोठा फटका. अनेक भागात वाहनं आणि लोक अडकली असून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू. तुर्कीतील कॅनक्ले भागात लागलेला जंगलातील वणवा नियंत्रणाबाहेर. जोरदार वाऱ्यांमुळे आणि कोरड्या हवामानामुळे आग वेगानं पसरत असून ती रहिवासी भागाच्या दिशेनं सरकतीये. प्रशासन, अग्निशमन दल आणि लष्कर एकत्र येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न. पहिल्या वनडे सामन्यात पाकिस्तानकडून वेस्ट इंडिजचा 5 विकेट्सनं पराभव. खेळाडू नवाज आणि रिझवाननं झळकावली अर्धशतकं. पाकिस्ताननं 7 चेंडू शिल्लक असतानाच गाठलं लक्ष्य. इंग्लंडच्या एका चॅरिटी ऑक्शनमध्ये गिलची जर्सीवर 5.40 लाखांची बोली. ही जर्सी खरेदी करण्यासाठी क्रिकेट चाहत्यांमध्ये चांगलीच रंगली स्पर्धा. ऑक्शनमधून मिळणारी रक्कम रुथ अँड स्टॉस फाउंडेशनला दिली जाणार. क्रिकेटपटू आकाशदीपनं लखनौमध्ये खरेदी केली फॉर्च्युनर. स्वप्न पूर्ण झाल्याचं सांगत परिवारासोबत काढला फोटो. बॉलिवूडमध्ये ठाकरे ब्रँडची एंट्री. बाळासाहेबांचा नातू ऐश्वर्या ठाकरे यांचं अनुरागच्या निशांची सिनेमातून पदार्पण. ऐश्वर्या ठाकरे हा जयदेव ठाकरे आणि स्मिता ठाकरे यांचा मुलगा. सयाजी शिंदेंचं 26 वर्षानंतर रंगभूमीवर पुनरागमन. सखाराम बाइंडर नाटकाचं पोस्टर प्रदर्शित. सयाजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तानं पोस्टर प्रदर्शित.